जय जय रघुवीर समर्थ. श्री गणेश, शारदा आणि जगदीश स्वरूप सर्व श्रोत्यांना मीरा इनामदारचा नमस्कार. आदरणीय संध्याताई कोल्हटकर लिखित गीतांजली प्रकाशनद्वारा प्रकाशित समर्थ करुणाष्टके या समर्थ रामदासांच्या करुणाष्टकावरील ग्रंथाच्या अभिवाचनाचा आज आठवा भाग. तुझा दास मी व्यर्थ जन्मासी आलो या पाचव्या प्रकरणातील हे करुणाष्टक आहे. असं आहे ते. असंख्यात ते भक्त होऊन गेले, तिही साधनांचे बहु कष्ट केले. नव्हे कार्यकर्ता भूमिभार झालो, तुझा दास मी व्यर्थ जन्मास आलो. बहुदास ते तापसी तीर्थवासी, गिरी कंदरी भेटी नाही जनासी. स्थिती ऐकता घोर विस्मित झालो, तुझा दास मी व्यर्थ जन्मास आलो. सदा प्रेमराशी तया भेटलासी, तुझ्या दर्शने स्पर्शने सौख्यराशी. अहंतामनी शब्दज्ञाने बुडालो, तुझा दास मी व्यर्थ जन्मास आलो. तुझ्या प्रीतीचे दास निर्माण झाले, असंभाव्य ते कीर्ती बोलोनी गेले. बहुधारणा थोर चकित झालो, तुझा दास मी व्यर्थ जन्मास आलो. बहुसाल देवालये हाटकाची, रसाळा कळा लाघवे नाटकाची. पूजा देखिता जाड जीवी गळालो, तुझा दास मी व्यर्थ जन्मास आलो. कितेकी देहे त्यागिले तुझ लागी, पुढे जाहले संगतीचे विभागी. देहे दुःख होताची वेगी पळालो, तुझा दास मी व्यर्थ जन्मास आलो.
सदा सर्वदा राम सांडून कामी, समर्था तुझे दास आम्ही निकामी. बहुस्वार्थ बुद्धीने रे कष्टविलो, तुझा दास मी व्यर्थ जन्मास आलो. किती योगमूर्ती, किती पुण्यमूर्ती, किती धर्मसंस्थापना अन्नशांती. परस्तावलो कावलो तप्त झालो, तुझा दास मी व्यर्थ जन्मासी आलो. श्रीराम. तुझा दास मी व्यर्थ जन्मासी आलो हे करुणाष्टक 8 कडव्यांचं आहे. इथे श्री समर्थ मुमुक्षुला होणारा पश्चाताप वर्णन करीत आहेत. जोपर्यंत अंतःकरणामध्ये कामना, वासना, इच्छा असतात तोपर्यंत साधनेमध्ये मन रमत नाही, एकाग्र होत नाही. त्या सर्व इच्छा, कामना वगैरे मनातून काढून टाकाव्यात तर देहबुद्धी इतकी दृढ असते की तेही जमत नाही. हा खरा त्रास, दुःख, ताप होत असतो. देहबुद्धीचं दृढपण कळल्यानंतर त्या पश्चात झालेला हा ताप आहे. घटना घडल्यानंतर होणारा दुःखावेग म्हणजे पश्चाताप. श्री समर्थ टाकळीत असताना म्हणतात, असंख्यातरे भक्त होऊन गेले, तिन्ही साधनांचे बहु कष्ट केले. त्यावेळी ते कुठेही पदभ्रमण करायला बाहेर गेलेले नव्हते. म्हणजे 12 वर्षे त्यांनी जी टाकळीमध्ये तपश्चर्या केली त्या काळात ते काळाराम मंदिरात प्रवचन, कीर्तन ऐकायला जात होते. तेव्हा काळाराम मंदिरात त्यांनी अनेक शास्त्री, पुराणिक, प्रवचनकार जी कथा कीर्तने करत होते त्यात अनेक भगवत भक्तांच्या कथा, त्यांचा महिमा, साधना, भक्ती, ज्ञान, वैराग्य अशी मार्गक्रमणा याचं वर्णन ऐकलं होतं. चातुर्मासात रामविजय, हरिविजय वाचले जात होते. त्यातील भक्तांच्या कथा ऐकल्या असतील. रात्री त्यांनी रामायण लिहून काढलं असेल. त्यात भक्त हनुमान, बिभीषण, शबरी या कथा त्यांनी लिहिल्या. त्यातून ते म्हणत असावेत, असंख्यातरे भक्त होऊन गेले, तिही साधनांचे बहु कष्ट केले. म्हणजे मला सर्वजण तुझा दास म्हणतात खरं, पण भक्तियोग, ज्ञानयोग, कर्मयोग, ध्यानयोग मला यातलं काहीच जमत नाही.
आणि काही करताही येत नाही. ही आपल्यातली उणीव त्यांना जाणवली असेल, जी त्यांनी या करुणाष्टकातून व्यक्त केली आहे. मनापासून अशी आपल्यातली उणीव जाणवणं हा भक्तीमध्ये अतिशय चांगला गुण आहे. पण आपले अवगुणसुद्धा गुण वाटणं, त्याचं ठासून प्रतिपादन करणं यासारखा दुर्गुण नाही. आपले अवगुण समजून त्याचं सद्गुणात रूपांतर करण्यासाठी झटणं हे गुणी माणसाचं, हे साधकाचं लक्षण आहे. दासबोधात श्री समर्थ म्हणतात, अवगुण सोडिता जाती उत्तम गुण अभ्यासिता येती. 14:6-5. पदभ्रमण करीत अनेक संत, तपाचरण करणारे तपस्वी, तीर्थाटन करणारे, कुंभमेळ्यासाठी येणारे साधू नाशिक क्षेत्री येत असत. त्यांच्याकडून त्यांची अनुभूती, तप याबद्दल श्री समर्थ श्रवण करीत असावेत. हिमालयात त्यांना कोण भिक्षा देत असेल? अरण्यात त्यांना हिंस्र प्राण्यांचं भय वाटलं नसेल का? उन्हा पावसात ते कसे राहत असतील? असे असंख्य प्रश्न समर्थांना पडले असावेत. त्याची उत्तरं त्या त्या ज्येष्ठ आणि श्रेष्ठ व्यक्तीकडून मिळाल्यावर त्यांना आश्चर्य वाटत असावं. बहुदास ते तापसी तीर्थवासी, गिरिकंदरी भेटी नाही जनासी. त्यापुढे आपण किती नगण्य आहोत ही भावना मनात उत्पन्न होत असावी. मी तर कोणतीच साधना करीत नाही ही भावना त्यांनी करुणाष्टकांमधून आधीच व्यक्त केली आहे. अर्थात श्री समर्थ असं म्हणत असले तरी तेव्हा ते नंदिनी नदीच्या पात्रात उभं राहून सूर्याला अर्घ्य देणं, मंदिरातून अन्य ग्रंथ आणून ते लिहून काढणं, रामनाम अनुष्ठान करणं ही सर्व साधना ते करीत होते असं त्यांच्या चरित्रात आपण वाचतो. अत्यंत विचाराचे बोल तरी ते माईक फोल. 6-10-18. त्याचा लक्षांश कळला पाहिजे. तो कळला तरीसुद्धा अनुभूतीशिवाय सर्व व्यर्थ आहे. म्हणून श्री समर्थ दासबोधात म्हणतात, ऐसा जो शुद्ध लक्षांश तोची जाणावा पूर्व पक्ष, स्वानुभव जो अलक्ष लक्षिला नवचे. 6-10-26. अहंता मनी शब्दज्ञाने बुडालो. मी मात्र अशा शब्दज्ञानामध्ये बुडून गेलो आहे. मला शब्द कळले, त्यांचा अर्थ कळला आणि त्या शब्दज्ञानाचाच गर्व झाला. मला सर्व ग्रंथ, उपनिषद, गीता समजल्या असं वाटू लागलं, पण अनुभूती नाही, तुझं दर्शन नाही. या राम मंदिरात मला तुझं मूर्तीचं दर्शन होतंय, पण सगुण प्रत्यक्ष दर्शन होत नाही. ही समर्थांची तळमळ आहे. लोकांच्या स्तुतीने आपल्या अहंकाराला आणखीनच वाढवलं जातं. अहंकार हा अध्यात्म मार्गातला मोठा अडसर आहे.
हे मला जे अनेक संत सज्जन मंदिरात येतात तेव्हा सांगतात, त्यांची तल्लख बुद्धी, विवेक विचारानुकूल आचरण, अनन्य भक्ती, त्यांची ध्यानधारणा हे बघून मी चकित झालो आणि ते खरे तुझे दास आहेत. पण मी मात्र लोक मला रामाचा दास म्हणत आहेत याच भावनेत अहमपणात बुडून गेलो. याची जाणीव होऊन आता मला माझा जन्म व्यर्थ आहे असं वाटतंय. आपण सुद्धा अनेक ग्रंथ वाचले की आपल्याला फार कळू लागलं असं समजतो आणि शब्दज्ञानाने फुगून जातो, पण आचरण निदिध्यासन किती होतं हे दुर्लक्षित करतो. समर्थ इथे हाच विचार आपल्यासाठी मांडत आहेत. साधनेत रमल्यावर सुद्धा आपण त्यात मागे पडत आहोत असं समर्थांना वाटत होतं. त्यांच्या वाचनात पाहण्यात मोठे मोठे साधू संत ज्ञानी होते. त्यांची भक्ती, ज्ञान, तप मोठं होतं. आपण त्यांच्या तुलनेत कुठेतरी कमी आहोत ही जाणीव, ही रुखरुख त्यांना वाटत होती. तेव्हा ते म्हणतात, किती योगमूर्ती, किती पुण्यमूर्ती, किती धर्मसंस्थापना अन्न शांती, परस्तावलो कावलो तप्त झालो, तुझा दास मी व्यर्थ जन्मासी आलो. या सर्व श्रेष्ठ भक्तांनी कर्म, भक्ती, योग तिन्हीसाठी खूप कष्ट घेतलेले आहेत. शम, दम, तितिक्षा, विवेक, वैराग्य यांचा अवलंब केलाय. या महान लोकांची तपसाधना, मोठ्या मोठ्या पूजा, गिरिकंदरात राहणं यातील अंशात्मक साधनासुद्धा मला जमली नाही असं म्हणताना श्री समर्थ स्वतःतील न्यूनता पडताळून पाहत आहेत. आपल्याला थोडीशी साधना झाल्यावर अहंकार येतो. इथे समर्थ साधनेचा अहंकार बाळगू नये हेच सुचवत आहेत. समर्थांच्या जीवनातली ही करुणा, त्या भावनेबरोबरचं चिंतन, विचार, ईश्वर भेटीची तीव्र इच्छा या सगळ्या गोष्टी सोशिकतेवर आधारित असून त्या सर्वांनी युक्त असा हा अनुभव दुःखाच्या मूळ स्रोताशी निगडीत असतो, तेव्हा तिथे करुणा उत्पन्न होते असं डॉक्टर यशवंत पाठक म्हणतात. ही करुणा दूर सारायला श्रीरामाशिवाय दुसरा कोण आहे? म्हणूनच ते श्रीरामाला समर्थे भवसागरी उतरावे असा हट्ट करू शकतात. श्रीराम दर्शन देत नाहीत तेव्हा ते मन पिळवटून म्हणतात, तुझा दास मी व्यर्थ जन्मास आलो. पण असं म्हणताना सुद्धा मी तुझा आहे हा भाव कायम ठेवतात. संत जेव्हा स्वतःची निंदा, दोष वर्णन करतात तेव्हा आम्हाला आमच्या दोषांची जाणीव व्हावी ही त्यांची इच्छा असते.
श्रीरामा, तू प्रेमस्वरूप आहेस. अनेक भक्तांना तू भेटला आहेस. तुझी गुरुकृपा कशी कधी होईल सांगता येत नाही. दर्शन, स्पर्शन, भाषण, स्मरण, संकल्प, आज्ञा, स्वप्न असे शक्तिपाताचे म्हणजे गुरुकृपेचे अनेक प्रकार आहेत. श्री सद्गुरूंकडे शक्तीचा मोठा साठा असतो, पण शिष्याची सुद्धा ती शक्ती घेण्याची ताकद असावी लागते. शक्तिपात म्हणजे शक्तीचं संक्रमण करणं. सत्पुरुष, सद्गुरू यांची प्राणशक्ती शिष्याच्या शरीरातील प्राणशक्तीला जागृत करून परत सद्गुरूजवळ येते. त्यामुळे शिष्याला होणारा लाभ शब्दातीत असतो. योग वासिष्ठ या ग्रंथात वसिष्ठ ऋषींनी श्री रामचंद्रांना दिलेल्या शक्तिपाताच्या सत्याचं वर्णन केलेलं आहे. संदर्भ श्री गुळवणी महाराज यांचा लेख. भावार्थ रामायणातही तसा उल्लेख आहे. अत्यंत श्रद्धेने तुझी वाट पाहणाऱ्या शबरीला तू दर्शन दिलं आहेस. तुझ्या चरणस्पर्शाने अहल्येचा उद्धार झाला आहे. भक्त प्रल्हाद तुझ्या स्मरणाने उद्धरून गेला. ज्ञानदेवांना त्यांच्या सद्गुरूंची आज्ञा झाली. नाथपंथीयांमध्ये आदेश असं म्हणतात. तुकारामांना स्वप्नात दृष्टांत झाला. हे दाखले आपल्याला परिचित आहेत. पण श्री समर्थांनी त्या काळात पुराणातली काही उदाहरणं पुराणिक प्रवचनकार यांच्याकडून ऐकली असतील आणि पण मला मात्र यातील कुठलाच लाभ झाला नाही असा विचार त्यांच्या मनात आला असावा. इथे श्री समर्थ त्यांची तुलना उत्तम भक्ताशी करतात. उत्तम भक्तांशी करतात तेव्हा त्यांच्या तुलनेत आपण कमी पडतो असं ते म्हणत असावेत. त्यामुळे त्यांना थोडा वेळ जरी भगवंत विस्मरण झालं तरी अवघा वेळ वाया गेला असंच वाटतं. जांभई शिंक खोकला अवघा वेळ वाया गेला असं श्री समर्थ म्हणतात. श्री समर्थ पुढे म्हणतात, पूजा देखता जाड जीवी गळालो. इथे देवळामध्ये मी बघतो श्रीमंत लोक अतिशय उत्तम तऱ्हेने देवाची पूजा करतात, त्याला वस्त्र अलंकार अर्पण करतात, मोठ्या दक्षिणा देतात, अन्नदान करतात, काया वाचा मने भक्तिभावाने पूजा करतात, अन्नदानाचं निष्काम कर्म करतात, ज्ञानयोगाने अध्ययन अध्यापन करतात, देवालयाचा जीर्णोद्धार करतात, आपल्या संस्कृतीचं जतन करून लोकांपर्यंत श्रीरामभक्ती पोचवतात. त्यातच रममाण होण्यासाठी वर्षोनुवर्ष आप्त स्वकीयांपासून दूर राहतात.
विश्रांतीसुद्धा घेत नाहीत. हनुमंतसुद्धा द्रोणागिरी आणण्यासाठी गेला, सीतेचा शोध घ्यायला गेला. त्यावेळी त्याला मध्ये मध्ये कोणी विश्रांती घे, थांब जरा असं सांगितलं, पण श्रीराम कार्यामध्ये विश्रांती नाही असाच त्याचा विचार होता. मी तर काहीच कार्य करत नाही. नव्हे कार्य करता भूमिभार झालो, तुझा दास मी व्यर्थ जन्मास आलो. हे सर्व पाहत असताना मी राम सांडून कामात रमणारी लोकसुद्धा माझ्या अवतीभोवती पाहिली आहेत. त्यांची स्वार्थबुद्धी पाहून मला कष्ट झाले, पण मी काही करू शकलो नाही. श्री समर्थांसारखे जेव्हा माझा जन्म व्यर्थ गेला असं म्हणतात <clears throat> तेव्हा त्यांचं वय लहान होतं. आम्हाला अजूनही आमचा जन्म व्यर्थ गेला असं वाटत नाही. यावरूनच आपली भक्ती किती तकलादू आहे ते लक्षात घ्यायचंय. समर्थ म्हणतात, मला तर इथे 5 घरी भिक्षा तरी मिळते. हिमालयात राहणाऱ्या साधूंना तर उपवास घडत असेल, ते थंडी वाऱ्यात कसे राहत असतील? मला अशी दुःख भोगावी लागली की मी लगेच माघारी फिरण्याचा विचार करतो. तुझ्या परीक्षेला मी कसा पात्र होणार? कळेना पुढे काय होणार आहे, कळेना देहे कोठपर्यंत आहे, कळेना मरावे स्वदेसी विदेसी, कळेना पुढे वेळ येईल कैची. स्फुट श्लोक आहे. अशी त्यांची तळमळ मुमुक्षुत्वातली आहे. मुमुक्षुत्व म्हणजे अपूर्णत्वाकडून पूर्णत्वाकडे जाण्याची ओढ, बंधनातून मुक्त होण्याची, मी कोण हे जाणून घेण्याची, अखंड आनंद प्राप्तीची, जन्म मृत्यू चक्रातून सुटण्याची आणि परमेश्वर प्राप्तीची इच्छा होय. पण जेव्हा ही तळमळ प्रकर्षाने होते तेव्हा मुमुक्षत्व सुद्धा प्रबळ होते. दुसरं काहीही सुचत नाही आणि त्या श्री रामरायाकडे असं मागणं मागावंसं वाटतं की जेणेकरून आपण या मार्गावरून परत फिरणार नाही. भक्तिपंथाचा मार्ग ठामपणे चालत राहू. ते मागणं आपण पुढच्या करुणाष्टकात पाहणार आहोत. तेव्हा श्रोते हो, आज इथेच थांबू आणि पुढच्या भागात पुन्हा भेटू. जय जय रघुवीर समर्थ.